ओम balumama नमो नमः. प्रेमळ मित्रांनो, जर आजचा हा मामांचा संदेश तुमच्याही समोर आलेला असेल तर तुम्ही याला अजिबात पाहून दुर्लक्षित करू नका, कारण स्वतः गुरु माऊलींनी तुम्हाला आजचा हा संदेश ऐकण्यासाठी निवडलेले आहे. आणि आजचा हा संदेश मनापासून ऐकल्यानंतर तुमचे भाग्य पूर्णत्व बदलून जाईल. तुमच्या भाग्यामध्ये मोठे चमत्कार होतील आणि ज्याची तुम्ही अपेक्षा सोडली होती तीच तुम्हाला गोड बातमी देखील मिळून जाईल. म्हणून तुम्ही याला अजिबात दुर्लक्षित करू नका. श्री संत सद्गुरू balumama हे केवळ फक्त नाव नाही, तर ते श्रद्धेचं, भक्तीचं आणि आत्मविश्वासाचं प्रतीक आहे. जेव्हा जीवनात संकट येतात, तेव्हा मार्ग अंधारतो, तेव्हा एक आवाज हृदयातून मात्र नक्कीच उमटतो, तो म्हणजे श्री संत सद्गुरू balumama यांचे. आणि या नावात एवढी ताकद आहे की संकट सुद्धा मागे एका क्षणामध्ये फिरतात. म्हणूनच हे गुरु माऊली म्हणतात, कधीही तू स्वतःच्या भाग्यावर अवलंबून राहू नकोस. मेहनत हीच तुझी खरी भक्ती आहे. आणि तुम्ही देवाकडे मागतो खूप काही, पण तुम्ही देतात काय? समर्पण, निष्ठा आणि सेवा. मामांचं प्रत्येक वचन हे एक संजीवनी आहे. घाबरू नकोस, मी सदैव तुझ्या पाठीशी आहे. ही एकच ओळ आयुष्याला तुमच्या नक्कीच दिशा देते. आणि मामांच्या शिकवणीमुळे हजारो लोकांचं जीवन बदललं. कर्जात बुडालेले वर आले, निराश मनाला आशा मिळाली, रस्ते हरवलेल्या लोकांना योग्य ती दिशा मिळाली. म्हणूनच मित्रांनो, मामांचे भक्त कायम म्हणतात, मी एकटाच होतो, पण बाळूमामांनी माझा तिथे हात धरला आणि मला संकटातून बाहेर आणून योग्य दिशा दाखवली. आजच्या धावपळीच्या जीवनात आपण सर्व काही मिळवतो, पण शांती मात्र आपली हरवते. आणि ती शांती फक्त मामांच्या चरणाकडे तुम्हाला सापडेल. म्हणजे मामांच्या चरणी ती शांती तुम्हाला सापडते. आणि या संदेशाद्वारे देखील तुमच्या मनाला नक्कीच आनंदच आनंद मिळतो. प्रेमळ मित्रांनो, असेच एका गरीब माणसाला विचारलं, तुला एवढं कसं जमतं गड्या सहन करायला? तो मग हसून म्हणाला, माझ्या डोक्यावर कोणीतरी हात ठेवलेला आहे आणि त्या हातातली बोटं मला म्हणतात श्री संत सद्गुरू balumama. हा विश्वास, ही श्रद्धा हेच बाळूमामांचं खरे अस्तित्व आहे आणि ते तुम्हाला समजलं पाहिजे. जर तूही अशाच अडचणीतून जात असशील, जर तुझं मन खचलं असेल, तर आजपासून रोज एकदा तरी माझे हे संदेश ऐक, माझे नामस्मरण कर, माझी भक्ती कर. हेच आपल्याला गुरु माऊली म्हणतात, परंतु मनापासून कर. आणि हे नाव फक्त उच्चारू नकोस, त्यावर तू विश्वास ठेव. एवढंच तुला कायम स्मरणात ठेवायचं आहे. प्रेमळ मित्रांनो, कधी संकट आलं, कधी मन रडू लागलं, कधी तुमची वाट हरवली, तेव्हा तुम्ही केवळ डोळे मिटा आणि म्हणा, हे गुरु माऊली, श्री संत सद्गुरू balumama असे म्हणा. नक्कीच balumama म्हणजे नाही फक्त मंदिरातल्या मूर्ती, तर प्रत्येक हताश मनातील ते ऊर्जा आहेत आणि प्रत्यक्ष तुम्हाला नक्कीच ते संकटातून देखील बाहेर काढतात. म्हणून गुरुमाऊली कायम आपल्या भक्तांना म्हणतात, मन प्रसन्न असेल तर देव देखील प्रसन्न होतो. धन नसून चालेल, पण मनात तुमच्या योग्य ती श्रद्धा असावी. आज तुम्ही पैशासाठी, मान नक्की सन्मानासाठी धावत आहात, पण अंतःकरणातील शांतता तुमची मात्र सध्या हरवत चालली आहे. म्हणूनच मामांची खरी शिकवण हेच आहे, बाहेरचा संसार सोडून दे म्हणत नाही, पण आतलं अंतरंग स्वच्छ ठेव. कारण तुम्ही ज्या काही कर्म सध्या करीत आहात, जे जे सध्या तुम्ही कर्म करीत आहात, त्या प्रत्येक कर्मावरती भगवंतांची नक्कीच नजर आहे. एवढं मात्र तुम्ही कायम स्मरणात ठेवलं पाहिजे. आणि एका वृद्ध आजी मामांच्या मूर्तीपुढे रोज फुलं ठेवायच्या. कोणी त्या आजींना सहज विचारलं, काय मिळतं या दगडाला फुल ठेवून? त्यावर त्या हसल्या आणि म्हणाल्या, हा दगड नाही, हाच माझा आधार आहे. माझ्या पोराबाळांची शाळा, माझं आरोग्य आणि माझं समाधान सर्व मात्र त्यांच्या कृपेने आहे. हेच खरं श्रद्धेचं रूप असतं, हे नक्कीच तुम्हाला समजलं पाहिजे. आणि प्रेमळ मित्रांनो, तुम्हाला कायम विश्वास ठेवावा लागेल की गुरुमाऊली कायम तुमच्या सोबत आहेत. आणि कधी तुम्हाला असं वाटतं का की आता मात्र सगळं संपले, आता पुढे काही नाही, त्या क्षणी फक्त तुम्ही आठवा, गुरुमाऊली अजूनही आहेत तुमच्या कायम भक्कमपणे पाठीशी. आणि balumama म्हणतात, नाही मिळाली तरी चालेल, पण प्रयत्न मात्र कधी देखील सोडू नकोस. म्हणूनच तुम्ही तुमचं काम, तुम्ही तुमचा व्यवहार, तुम्ही तुमचा व्यवसाय, तुम्ही तुमची नोकरी, तुम्ही तुमचं आरोग्य हे योग्य पद्धतीने सांभाळायला शिका. आयुष्याच्या वळणावरती खूप संकटे येतील, परंतु तुम्हाला कायम गुरुमाऊलींवरती विश्वास ठेवायचा आहे. बस एवढ्या जरी गोष्टी तुम्हाला समजल्या तर नक्कीच तुमच्या आयुष्यात मोठमोठे चमत्कार घडतील. माणूस कधी पैशाने नाही तर मनाने मात्र रॉयल पाहिजे, कारण पैशाने रॉयल असलेला माणूस तिथल्या तिथे गिरक्या मारतो.
अर्थात समजून घ्या, भगवंत कायम तुमचे मन पाहतो, तुमचं धन नाही. बाकी अनुभव सोसावे लागतील, घाव देखील तुम्हाला उचलावे लागतील, कष्ट मग तुलाही सांगता येईल तुझ्या अनुभवाची गोष्ट. बाकी तुमच्या संघर्षच तुम्हाला तुमच्या शक्तीची जाणीव करून देईल. फक्त तुम्हाला योग्य पद्धतीने संघर्ष मात्र स्वीकारावं लागेल. आणि तुम्हाला भूतकाळात ज्या गोष्टींचा त्रास झाला होता ती मात्र आता गोष्ट तुम्ही विसरा, पण त्यातून तुम्ही काय शिकलात हे मात्र कधीही तुम्ही स्मरणात ठेवू नका. असे नसून ते मात्र तुम्ही कधीही विसरू नका. गुरुमाऊली म्हणतात, माणसाला जेव्हा गरज पडते ना तेव्हा तो कावळ्याला सुद्धा इज्जतीने बोलवतो. म्हणून योग्य रीतीने तुम्ही मात्र माणसं ओळखायला आणि माणसं वाचायला मात्र नक्कीच समजलं पाहिजे. बाकी संघर्ष जितका कठोर असेल ना तितकाच विजय हा देखील गौरवपूर्व असेल, एवढं मात्र नक्कीच खरे. आणि जेव्हा लोक तुमच्याशी स्पर्धा करू शकत नाही तेव्हा मात्र ते तुमचा तिरस्कार करू लागतात, तुमची निंदा करू लागतात, तुम्हाला नावे ठेवू लागतात आणि ते देखील तुम्हाला स्वीकारावं लागेल. क्योंकि जब तक यहाँ पर हम जिंदा है तब तक यहाँ पर हमारी निंदा है. बस एवढंच वाक्य तुम्हाला सदैव स्मरणात ठेवायचंय. बाकी फक्त तुम्हाला मात्र जिद्द ठेवायचं आहे, म्हणून तुम्ही फक्त ती जिद्द ठेवा. आयुष्याची सुरुवात कधीही आणि कुठूनही होऊ शकते आणि आयुष्यात असे लोक तुम्ही जोडत चला जे वेळ येईल तेव्हा तुमची सावली आणि वेळेला तुमचा आरसा बनतील. कारण आरसा कधीच खोटं बोलत नसतो आणि सावली मात्र कधी देखील नक्कीच सोडत नसते. बस एवढंच आपण स्मरणात ठेवलं पाहिजे आणि संयम बाळगला तर काही वेळा सर्वात चांगल्या गोष्टी मिळवण्यासाठी सर्वात वाईट परिस्थितीतून आपण प्रत्येकाला जावे लागते. आणि तुमचा आत्मविश्वासाचा अभाव हेच तुमच्या अपयशाचे खरे कारण आहे. गुरुमाऊली सांगतात, थांब, मी तुला जो संदेश पाठवला आहे तो संदेश लक्षपूर्वक ऐक, कारण या संदेशाद्वारे तुला भरपूर योग्य त्या गोष्टी नक्की शिकायला मिळतील. बाकी देह सर्वांचा सारखाच असतो, फरक फक्त त्यांच्या विचारांचा. या छोट्याशा आयुष्यात एवढं तुम्ही नाव कमवा की लोक तुमच्याकडे पर्याय म्हणून नाही, एक मी उपाय म्हणून पाहतील. बस एवढं मात्र तुम्ही नक्कीच मोठं व्हावं. बाकी क्षेत्र कोणतेही असो, प्रभाव तुमचा वाढू लागला की तुमची बदनामी होणं हे मात्र अटळ आहे. म्हणून आयुष्यामध्ये एखादी गोष्ट जर तुम्हाला प्राप्त करायची असेल तर भरपूर तुम्हाला वाईट संकटांचा तिथे मात्र सामना करावा लागेल. पण प्रेमळ मित्रांनो, दगडाचे काळीज असणाऱ्यावर प्रेम करण्यापेक्षा तुम्ही काळजावर दगड ठेवून नक्कीच जगत चला. आयुष्यामध्ये.
कायम भूतकाळामध्ये काय घडले याचा विचार करण्यापेक्षा भविष्यकाळात तुम्हाला काय घडवायचं आहे याचा नक्कीच आपण विचार केला पाहिजे. आणि उद्या करू नंतर बघू असे म्हणू नका, कारण हा विचार कधीच तुम्हाला यशस्वी होऊ देणार नाही. तुमचे वय वाढत जाईल पण तुमच्या हाती मात्र कधीही यश येणार नाही. त्यामुळे तुम्हाला जे काय करायचं आहे ते तुम्ही आज आणि आत्ताच आणि या क्षणी करा. बाकी एखादी गोष्ट जर तुम्हाला खरोखर करायची असेल, एखादे तुम्हाला मोठे यश प्राप्त करायचे असेल तर त्यासाठी देखील मी तुम्हाला योग्य ती सल्ला देतो. बघा, एखादे मोठे यश प्राप्त करणे म्हणजे भरपूर काही अडचणी येणे हे मात्र अटळ सत्य आहे. पण तुम्हाला तुमच्या आयुष्यामध्ये कायम एक गोष्ट स्मरणात ठेवायची आहे, आयुष्यामध्ये मोठे यश प्राप्त करण्यासाठी मोठ्या संकटांचा तुम्हाला सामना करावा लागतो हे तर सत्यच आहे. पण त्याहून मोठे सत्य म्हणजे आयुष्यात मोठ्या गोष्टी प्राप्त करण्यासाठी अर्थात मोठ्या संकटांचा सामना देखील करावा लागतो. त्यासोबतच तुम्हाला आयुष्यामध्ये भरपूर वेळेस दुःख देखील येते आणि भरपूर वेळेस तुम्हाला भरपूर गोष्टी नक्कीच पूर्णत्व सामना करावा लागतो. म्हणजे समजून घ्या, मोठे यश म्हटल्यानंतर मोठे संकट अटळ, म्हणून घाबरू नका. कायम तुम्ही नक्कीच गुरुमाऊलींवरती विश्वास ठेवा आणि कायम नक्कीच तुम्ही असेच संदेश शांत मनाने ऐकत चला. गुरुमाऊली म्हणतात, न पडणाऱ्या गोष्टी सोडून द्यायला शिकत चला, कारण घेतलेला श्वास सोडल्याशिवाय पुढचा श्वास देखील आपल्याला घेता येत नसतो. म्हणून नक्कीच आयुष्यामध्ये कायम क्षेत्र कोणताही असो, तुम्हाला मात्र कष्ट तिथे करावेच लागेल, एवढं मात्र नक्कीच खरे. बाकी अर्धवट सोडण्यासाठी नव्हतं सुरू केलेला हा सर्व खेळ, पूर्ण खेळणार आणि जिंकणार देखील, असा मात्र आत्मविश्वास तुम्ही तुमच्या मनी ठेवलं पाहिजे. आणि कायम शून्यातून सुरुवात करणाऱ्याला हरण्याची कधीही भीती वाटत नसते आणि जो नक्कीच प्रत्यक्ष क्षणात मोठा होतो तो त्या क्षणात खाली देखील येतो. म्हणून आयुष्यामध्ये हळूहळू मिळणारे यश हेच जास्त काळ टिकते हे देखील तितकंच खरे. बाकी ओढ बाकी असायला हवी, वेळ आपल्याला आपोआप मिळतो ते म्हणजे इतरांसाठी. स्वतःची तुलना इतरांसोबत मात्र कधीही आपण करू नये, कारण तसं केल्यानंतर तुम्ही मात्र मग स्वतःचा अपमान करत आहात हे मात्र नक्कीच अटळ सत्य आहे. गुरुमाऊली म्हणतात, तुझ्या आयुष्यामध्ये ज्या ज्या गोष्टीची तू अर्थात कल्पना देखील आजपर्यंत केली नव्हती त्याहून उत्तम गोष्टी आता लवकरच तुझ्या आयुष्यामध्ये घडणार आहेत. म्हणून थांब, चिंता करणं थांबव. तुझ्या आयुष्यामध्ये होत असणाऱ्या प्रत्येक गोष्टी या कोणत्या ना कोणत्या कारणांमुळे घडत आहेत आणि लवकरच त्या सर्व गोष्टी तुला मिळणार आहेत ज्याची तू आजपर्यंत अपेक्षा देखील केलेली नसेल. म्हणून प्रेमळ मित्रांनो, जर तुम्हाला या आयुष्यात मोठे व्हायचे असेल, अर्थात भरपूर गोष्टी प्राप्त करवायचे असतील, तर तुम्हाला मात्र कायम नक्कीच पूर्णत्व आनंदी राहून उत्तम कर्म नक्कीच करावे लागतील. बस एवढ्याच गोष्टी जरी तुम्ही स्मरणात ठेवल्या तर नक्कीच तुमचे आयुष्य यशस्वी होऊन जाईल. बाकी शेवटी मात्र आयुष्य आहे हे मात्र आपल्याला चालावंच लागतं. म्हणून लक्षात ठेवा, स्वप्न तुमचं आहे, मग त्याला पूर्ण पण तुम्हालाच करावं लागणार. ना परिस्थिती तुमच्या सोबत असेल, ना कोणते लोक तुमच्या सोबत असेल, फक्त तुम्ही आणि भगवंत हेच तुमच्या कायम सोबत आहेत. म्हणून आयुष्यामध्ये एखादं मोठे यश जर तुम्हाला प्राप्त करवायचं असेल तर नक्कीच योग्य पद्धतीने तुम्हाला कष्ट देखील करावे लागतील. हे मात्र नक्कीच आपण स्मरणामध्ये ठेवलं पाहिजे. भगवंत म्हणतात, थांब, लवकरच तुझ्या आयुष्यामध्ये असा काळ येणार आहे ज्याची अपेक्षा तू सोडली होती तेच मोठे स्वप्न तुझे पूर्ण होणार आहे. बाकी संयम मात्र काही गोष्टींना वेळ नक्कीच हवा असतो. अर्थात त्यासाठी आपल्याकडे संयम मात्र नक्कीच असलं पाहिजे. म्हणून आयुष्यामध्ये एखाद्या गोष्टी अर्थात एखादी गोष्ट प्राप्त करण्यासाठी भरपूर गोष्टींचा तुम्हाला मात्र नक्कीच सामना करावा लागेल. गुरुमाऊली म्हणतात, थांब, लवकरच तुझे आयुष्य अशा दिशेला जाणार आहे ज्या ज्या गोष्टीची आजपर्यंत तू कल्पना देखील केलेली नव्हतीस त्याहून उत्तम गोष्टी लवकरच तुझ्या आयुष्यामध्ये घडणार आहेत. म्हणून जर तुम्हालाही तुमच्या आयुष्यामध्ये मोठे व्हायचं असेल, तुम्हालाही तुमच्या आयुष्यामध्ये अर्थात काहीतरी प्राप्त करायचं असेल तर मग मात्र कायम तुम्ही स्वतःवरती नक्कीच विश्वास ठेवत चला. बस एवढ्या जरी गोष्टी तुम्हाला समजल्या आणि तुम्ही त्या गोष्टी समजून घेतल्या तर नक्कीच तुमचे आयुष्य आनंदमय होऊन जाईल. भगवंत म्हणतो, तुझ्या आयुष्यात घडत असणाऱ्या प्रत्येक गोष्टी योग्यच आहेत. बाकी एक गोष्ट तुम्ही समजून घ्या, बारशामध्ये ठेवलेले नाव हे तुमच्या आधार कार्डपर्यंत मर्यादित आहे, तर आयुष्यभर तुम्ही केलेला संघर्ष हीच तुमची खरी ओळख आहे. म्हणून आयुष्यामध्ये कायम तुम्ही मात्र योग्य पद्धतीने संघर्ष नक्कीच करायला शिकलं पाहिजे. बस एवढ्या जरी गोष्टी तुम्हाला समजल्या तर नक्कीच तुम्ही तुमच्या आयुष्यात उंच अशी भरारी घेऊ शकता. भगवंत म्हणतात, थांब, आता तुझ्या आयुष्यात असा काळ येणार आहे ज्याची अपेक्षा तू अजून देखील केलेली नसतील आणि ज्याची तू अपेक्षा सोडली होती त्याहून उत्तम गोष्टी लवकरात लवकर आता मात्र तुला मिळणार आहेत. म्हणून प्रेमळ मित्रांनो, जर तुम्ही अजूनही चिंतेमध्ये असाल, अजूनही तुम्ही अर्थात काळजीमध्ये असाल, तर मग मात्र तुम्ही तुमची ती प्रत्येक चिंता आणि काळजी करणं आता मात्र सोडून द्या. कारण लवकरच तुमच्या आयुष्यामध्ये आनंदच आनंद येणार आहे आणि तुमचे ते सर्व मोठे स्वप्न पूर्ण होतील. जे स्वप्न तुम्ही भगवंतांच्या चरणी बोलले होते ते प्रत्यक्ष पूर्ण होताना तुम्हाला दिसतील. पण तुम्ही मात्र तुमच्या नशिबावर अवलंबून राहू नका, कारण नशिबाचा भाग हा 1% असतो, तर मेहनतीचा भाग हा मात्र 99% असतो. नक्कीच हे समजलं पाहिजे. बाकी रोज आयुष्यामध्ये जर तुमच्या वाटेमध्ये संघर्ष असेल तर नक्कीच तुमच्यासाठी भगवंताने ठरवलेले यश हे देखील नक्कीच मोठं असेल. म्हणून चुकीचा रस्ता, चुकीची माणसं, वाईट परिस्थिती आणि वाईट अनुभव हे अत्यंत तुमच्यासाठी गरजेचं आहे, कारण त्यामुळे तर तुम्हाला कळते काय योग्य आहे आणि काय अयोग्य आहे. बाकी स्वार्थ साधून तीर्थ करण्याचा काहीच देखील अर्थ नसतो. इतके जरी तुम्हाला समजलं तरी देखील जन्म तुमचा कधी व्यर्थ नसतो. बाकी समुद्राला गर्व होता की तो संपूर्ण जग बुडवू शकतो. इतक्यात एक तेलाचा थेंब आला आणि त्यावर तो सहज तरंगात निघून गेला. एक गोष्ट स्मरणात ठेवा, प्रामाणिकपणे राहून यश मिळत नाही असे म्हणतात, पण प्रामाणिक राहणे हेच सर्वात मोठे यश आहे. आणि प्रत्यक्ष वाढता समजूतदारपणा माणसाला शांततेकडे घेऊन जातो, एवढं मात्र नक्कीच खरे. बाकी खोटे किती जरी ओरडून सांगितलं म्हणून ते खरं कधी होणार नाही. म्हणून तुम्ही मात्र प्रत्येकांची कदर करायला शिका, कारण ना आयुष्य तुमच्या परत येते ना तुमच्या आयुष्यामधली माणसं परत येतात. आणि प्रवास करा पण कोणाला कधी सांगू नका, कारण आयुष्यामध्ये आनंदाने जगा पण कोणाला कधी काही सांगू नका. भरपूर धन दौलत कमवा पण कधी कोणाला काही सांगू नका, कारण सुंदर गोष्टी लोक लगेच बिघडवतात, हे मात्र अंतिम सत्य आहे. म्हणून तुका म्हणे काही न मागे मागो अनेक तुझे पायी, सुख सर्व आहे. म्हणून तुम्हाला एक गोष्ट स्मरणात ठेवायचे, भगवंतांच्या चरणी सर्व सुख आहे. म्हणून आयुष्य एका मिनिटात बदलणार नाही, ते बदलते तुम्ही त्या एका मिनिटात घेतलेल्या निर्णयावरून. म्हणून आयुष्यामध्ये जर तुम्हाला मोठे यश प्राप्त करवायचे असेल तर तुम्हाला मात्र योग्य ते निर्णय नक्कीच घ्यावे लागतील. बस एवढ्या जरी गोष्टी तुम्हाला समजल्या तर नक्कीच तुम्ही मात्र योग्य पद्धतीने मोठे होऊ शकता.
प्रेमळ मित्रांनो, समजून घ्या एक गोष्टीला, ते म्हणजे असेल नसेल कोणी तुझं, तू पंखात कायम भरारी ठेव. बदलेला आहे एक दिवस तुझा पण, तू स्वतःवर फक्त विश्वास ठेव. आणि सौंदर्य हे सर्वांनाच आवडतं, पण काहींना चेहऱ्याचं तर काहींना विचारांचं नक्की सौंदर्य आवडतं. बाकी विश्वास ठेवा, जेव्हा तुम्ही कोणासाठी तरी काहीतरी चांगलं कराल तेव्हा तुमच्यासाठी देखील काही ना काही नक्कीच भगवंत चांगलं घडवतील, एवढं मात्र नक्कीच खरे. बाकी जेवढा आजपर्यंत तुम्ही गमवला आहात त्यापेक्षा उत्तम गोष्टी लवकरात लवकर नक्कीच तुमच्या आयुष्यामध्ये घडून येतील. म्हणून जर तुम्हाला आयुष्यामध्ये काहीतरी उत्तम गोष्टी घडवायच्या असतील तर योग्य रीतीने योग्य ते कर्म तुम्ही मात्र कायम करायला शिकलं पाहिजे. आजचा हा संदेश अजून काही मिनिटे देऊन नक्कीच तुम्ही ऐका. बाकी भगवंत म्हणतात, जीवनात चांगला माणूस होण्यासाठी एवढंच कर, चुकलाल अर्थात चुकाल तेव्हा माफी मागा आणि कोणी चुकलं तर त्याला मात्र तिथे तुम्ही नक्कीच माफ करा. बस एवढ्या जरी गोष्टी तुम्हाला समजल्या तर नक्कीच तुम्ही तुमच्या आयुष्यामध्ये योग्य रीतीने आयुष्य जगू शकाल, हे मात्र नक्कीच आपण समजलं पाहिजे. भगवंत म्हणतात, थांब, तुझी चिंता थांबव, कारण लवकरच तुझ्या आयुष्यात त्याही गोष्टी घडतील ज्याची तू आजपर्यंत कल्पना केली नव्हती, ज्याची आजपर्यंत.